अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत योजनेअंतर्गत मौजे वडगाव, तालुका हातकणंगले गावातील नागरिकांना घरफाळा व अन्य कर वसुलीमध्ये 50% सवलत देण्यासाठी उपसरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांना संयुक्त ग्रामविकास आघाडीमार्फत निवेदन देण्यात आले. राज्यात राज्य सरकारने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे शासनाने गावच्या हितासाठी गावात अनेक योजना राबवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. यात 50% थकबाकीमध्ये कर सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. मौजे वडगाव ग्रामपंचायतीकडून स्वतःहून याबाबत घोषणा करून जनहिताच्या हित जपण्याचा प्रयत्न न करता जनतेला या लाभापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न सत्ताधारी करत असल्याचा आरोप माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष महेंद्र कांबरे यांनी ग्रामपंचायत प्रशासनास केला. आपण या निवेदनाचा विचार करून गावातील नागरिकांना सवलतीचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपसरपंच स्वप्नील चौगुले व ग्रामविकास अधिकारी भारती ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संयुक्त ग्रामविकास आघाडी वृषभ पाटील, सचिन चौगुले, महेश कांबरे, संतोष लोंढे, शशिकांत राळ, संतोष मोरे, संदीप खारेपाटणे, धनाजी लोंढे इत्यादी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia 24 News चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.